Ratnagiri जिल्ह्यामध्ये सुद्धा बाजारपेठा फुललेल्या आहेत. बाजारामध्ये आलेल्या विविध गणेश मूर्तींची खरेदी करण्यासाठी, सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी Ratnagiri जिल्ह्यातही कोकणवासियांनी मोठी गर्दी केलेली आहे. बाजारपेठांमध्ये ही गर्दी दिसून येते. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी.
कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह दिसून येतोय. कोकणामधील सर्वच बाजारपेठा आता पूर्णपणे सज्ज झालेल्या आहेत. विविध प्रकारच्या गणेशोत्सवासाठी लागणारे या ठिकाणी मकराचं साहित्य, वेगवेगळ्या पद्धतीचं हार असतील, त्याच पद्धतीने डेकोरेशनला लागणारे पारंपरिक पद्धतीचे तसे आधुनिक पद्धतीचे सर्व साधन सामुग्रीने या ठिकाणी कोकणातील बाजारपेठा पूर्णपणे सज्ज झालेल्या आहेत. आपण पाहतोय की रत्नागिरीतील आपण सध्या मार्केट यार्डमध्ये आहोत. या ठिकाणी नागरिकांनी प्रचंड गर्दी ही बाजारपेठेमध्ये केलेली आहे. विविध विविध प्रकारच्या कलाकुसरीच्या असणाऱ्या वस्तूंनी ही बाजारपेठ आता पूर्णपणे फुललेली आहे. आपण
आहे, गिऱ्हाईक आहे. हा, आणि सगळं इंडियन मटेरियल तर जास्तच आहे. इंडियन वस्तू सगळ्यात जास्त चालतात आणि आता गिऱ्हाईक आहे. हा, फक्त पाऊस
साधारण आपण पाहिलं तर जास्त कल ग्राहकांचा आपल्याकडे कोणत्या पद्धतीचा आहे?
आहे. डेकोरेशनचा सगळं फुलांचं सगळं सामान.
इथे घेण्यासारखं खूप छान छान वस्तू आहेत.